ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. किनवट शहरामध्ये प्रभू श्री राम नवमी जन्मोत्सव सोहळा उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आलाय. किनवट शहरामधील रामनगर येथील श्री राम मंदिरामध्ये प्रभू श्रीराम यांच्या दर्शनासाठी मंदिरात भक्तांची रांग लागली होती. आमदार भीमराव केराम आणि सर्व पक्ष नेते, पदाधिकारी, तालुक्यातील श्री राम भक्त मंदिरामध्ये दर्शनासाठी हजर होते. मंदिराच्या वतीनं महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुस्लिम समाजामधील नवयुवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मुसा खान यांच्यातर्फे स्वखर्चानं प्रभू श्री राम मंदिरामध्ये आलेल्या रामभक्तांना अल्पहार, बुंदीचे पॅकेट आणि दहा हजार पाण्याचे पाऊच यांचं वाटप करण्यात आलं. हिंदू मुस्लिम एकोप्याचे संदेश देणारे उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेत. यावेळी श्रीराम मंदिराचे ज्येष्ठ विश्वस्त नरसिंगराव सातुरवार आणि अध्यक्ष व्यंकट भंडरवार यांनी नवयुवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मुसा खान यांचं स्वागत आणि सत्कार केला. यावेळी अध्यक्ष व्यंकट भंडरवार यांनी नवयुवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते मुसा खान यांचे आभार देखील मानलेत.
जय श्रीराम. दरवर्षीप्रमाणे आम्ही श्रीराम संस्था, राम मंदिर संस्थांतर्फे यावर्षी सुद्धा मोठ्या उल्हासात श्रीराम जन्मोत्सव साजरा करीत आहोत. विशेष म्हणजे आमचे सहकारी मुसा खान कोपरेकर यांनी तीन वर्षापासून या संस्थांना भंडारा जो होतो त्यासाठी त्यांनी दहा हजार पाणी पाऊस त्यांनी पाणी देऊन त्यांनी सेवा करत आहेत. आणि यावर्षी जर त्यांनी भाविकांसाठी दहा हजार पाणी पाऊस देतच, पण प्रसादासाठी भाविकांना एक क्विंटल बुंदीचे पाकिटमध्ये तयार करून त्यांनी दिलेले आहेत. हे असे आमचे मुस्तफा साहेब, आम्ही इथं सर्व सर्व धर्म धर्मियांना घेऊन चालणारं आमचे संस्थान आहे. आणि यावर्षी आम्ही राम मंदिराचं जीर्णोद्धार करून एकदम सुशो सुशोभित केलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व भाविकांचे आम्हाला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेत सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि यापुढेही राम मंदिर संस्थाच्या वतीने आमचे विविध उपक्रम चालू राहतील. जय श्रीराम.
श्री राम भक्तों को श्री राम नवमी की हार्दिक शुभकामनाएं। और कहने का तात्पर्य ये है कि जिस तरह हर साल रामनवमी मनाई जा रही है और लोग बढ़ते ही जा रहे हैं, जिस वजह से लोगों का जो झुंड की जो इतने सारे लोग आते हैं यहाँ पर पंद्रह हजार से बीस हजार लोगों का आना रहता है। और जिस तरह सभी लोग अपने कार्य से सब कार्यकर्ता बने हुए, राम भक्त बने हुए, सभी राम भक्त यहाँ पर हर तरह की सेवा कर रहे हैं। और उस सेवा के लिए जो जो लोग बैठे अभी श्री वेंकट भंडारवार जी, वेंकट सातुरवार जी, हमारे मुसा खान भाई जो पानी हर साल दे रहे हैं लोग पीने के लिए, कम से कम दस से पंद्रह हजार लोगों को पानी की व्यवस्था करते हैं। हर साल यहाँ पे अन्नदान होता है, जो सभी किनवट माहूर तालुके दोनों तालुके लोग यहाँ पर अन्नदान की व्यवस्था करते हैं। जिस तरह रामनवमी का उत्साह रहता है, जिस तरह लोगों में उत्साह रहता है, उस तरह और एकदम शांति से जो बाइक रैली निकलती है यहाँ पे बच्चों द्वारा, जो बच्चे बाइक रैली निकालते हैं रात में पूरे जोश से रैली निकलती है, राम की मूर्तियां निकलती है, दिखावा निकलता है, सब शो अच्छा होता है। तो जिस तरह से होता है वो बहुत ही बेहतरीन तरीके से और शांतिपूर्ण तरीके से लगभग बीस साल से जो रामनवमी चल रही है उसमें आज तक कभी ना कोई पथराव हुआ, ना कोई झगड़ा हुआ, ना कोई तंटा हुआ। जिस तरह पुलिस प्रशासन का भी हमको सपोर्ट रहता है बहुत अच्छा, और कार्यकर्ता जिस तरह शांतिपूर्ण तरीके से रैली निकलती है वो तो लाजवाब है, इसके लिए कोई आप ये नहीं कर दो राय नहीं है। और इस तरह श्री रामनवमी की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं। धन्यवाद। जय श्री राम।
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.